नमस्कार मित्रांनो, महापालिकेच्या निवडणुकांमध्ये जे आपल्याला हात देतील ते आपला घात करणार याची जाणीव किती भयंकर असू शकते. पण मला असं वाटतं की सध्या उद्धव ठाकरेंना हा अनुभव येत असावा, ही भीती वाटत असावी. वेगवेगळे जे सर्वे किंवा सर्वेक्षण येत आहेत हे किती खरे किती खोटे हे सोळा तारखेला स्पष्ट होणारच आहे. पण त्यांच्यानुसार असं समोर येत आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन मराठी माणसांची केवळ बेचाळीस का चव्वेचाळीस टक्केच मतं त्यांना मिळणार आहेत. म्हणजे शिवसेना आणि भाजपा यांच्या युतीपेक्षा उबाठा सेना आणि मनसे यांना मराठी माणसाची अवघी दोन टक्के मतं जास्त मिळणार आहेत. आणि त्यामुळे त्यांचा सगळा भर हा मुसलमान आणि अन्य भाषिकांवर ठेवावा लागणार आहे. आता या सर्वेक्षणांनुसार मुसलमानांच्या मतातही उबाठा आणि मनसे यांच्यापेक्षा काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीला जास्त मतं मिळणार आहेत. भाजपा शिवसेनेला जेमतेम अकरा टक्के अकरा टक्के मिळणार आहेत हे मला आश्चर्य वाटलं, पण त्यांच्या दृष्टीने अकरा टक्के मतं मिळणार आहेत. पण त्यांच्यापेक्षा जास्त मतं उबाठा सेना आणि मनसेला मिळणार आहेत. आपण बघताच आहात की उबाठा सेनेच्या एक उमेदवार नखशिखांत बुरखा घालून अगदी हातातही मोजे आणि डोळ्याची फक्त पट्टी एवढंच फक्त काहीतरी चेहरा दिसेल आणि त्यांचा बॅनर आहे त्याच्यातही त्यांचा तोच फोटो आहे, म्हणजे चेहरा दिसतच नाहीये. म्हणजे फक्त मशाल बघून मत द्यायचं, बाकी सगळा अंधार. म्हणजे एक अंधार तिकडे आहे, एक अंधार इकडे. म्हणजे मशाली खालचा <laughs> जो आधी अंधार पसरलेला तो हल्ली या निवडणुकात फारसा दिसत नाहीये. पण आता काळा बुरखा आणि हे फोटो हे व्हिडिओ बघून मला खात्री आहे की कदाचित ती सीट निवडून येईल, कारण तो मुस्लिम बहुल भाग आहे. पण ते व्हिडिओ अन्य दहा वॉर्डामध्ये सर्क्युलेट झाले तर त्याचा उबाठा सेना आणि मनसेच्या मतांवर परिणाम होणार आहे. कारण या निवडणुकीमध्ये व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, रील्स याचा वापर होत आहे. साधा साधा नगरसेवक पदाचा उमेदवारी रोज चार चार रील्स टाकतोय आणि एकदम ढँटॅ म्युझिक वगैरे लावून सगळे रील्स जोरात बनवले जातात. आणि त्यामुळे उबाठा सेनेची मुस्लिम उमेदवार नखशिखांत बुरख्यात फक्त डोळे उघडे डोळे दिसत आहेत, बाकी काही दिसतच नाही. तिचे फोटो व्हिडिओ व्हायरल होणं स्वाभाविक आहे आणि त्याचा फटका यांना बसणार आहे. आता व्हिडिओच्या मुख्य विषयाकडे वळूया की असं का होताना दिसतंय की ज्या मनसेला सोबत घेतलं की विजयाचं जे एक ज्याला म्हणतात ना शेवटचं दोन बोटं कमी पडला, ती दोन बोटं मिळवण्यासाठी मनसेला सोबत घेतलं, मनधरणी करून सोबत घेतलं, त्यातनं फायदा होणं दूर आहे पण नुकसान जास्त होताना दिसतंय. पहिली गोष्ट एक लक्षात घेतलं पाहिजे, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने राज ठाकरेंची मनधरणी केली, त्यांना मानाचं पान दिलं. बघा, म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांपेक्षाही वरचा स्थान, शून्य खासदार शून्य आमदार, एक आमदार तेव्हा होता असलेल्या मनसेला दिलं. मोदींच्या सभेत मोदींच्या आधी राज ठाकरेंचं भाषण झालं, पण तरी त्यांच्यामुळे भाजपा शिवसेनेसाठी कोणतीही मतं ॲडिशनल मिळाली नाहीत. जे मराठी जी मराठी माणसं भाजपाच्या विरोधात होती, काही कारण असेल मोदींच्या विरोधात असतील, जी शिंदेंच्या विरोधात होती की ज्यांना पसंत नव्हतं जी गोष्ट एकनाथ शिंदेंनी केली, त्यांनी राज ठाकरेंच्या भाषणानंतरही आणि मोदींना मतदान करण्याच्या आवाहनानंतरही त्यांनी उबाठा सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट या आघाडीला मतदान केलं. म्हणजे राज ठाकरेंचा फायदा तेव्हा भाजपासाठीही झाला नव्हता. आता या निवडणुकीत मनसेला सोबत घेतल्यामुळे उबाठा सेनेला वाटलं होतं की उबाठा सेना, मनसे आणि काँग्रेस एकत्र मिळून आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट म्हणून एकत्र लढतील आणि असं करून का होईना मुंबई महानगरपालिकेवर आपल्याला सत्ता स्थापन करता येईल. आता काँग्रेसनी उबाठा सेनेची साथ सोडली आणि प्रकाश आंबेडकर म्हणजे सिलेंडरला गॅस लावला, तो एक धक्का होता. पण ठीक आहे, तो धक्का पचवण्याची कदाचित उद्धव ठाकरेंची तयारी होती. त्यांनी ती शक्यता गृहीत धरली असावी की मनसेला सोबत घेतल्याने काँग्रेस आपल्या विरोधात जाऊ शकते, पण विरोधात जाऊन काँग्रेस वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करेल ही शक्यता कदाचित त्यांनी मनात ठेवली नव्हती. दुसरी गोष्ट, ज्या गोष्टीसाठी राज ठाकरेंना सोबत घेतलं म्हणजे जो उद्धव ठाकरेंचा वीक पॉइंट आहे, कारण उद्धव ठाकरे बोलायला लागल्यावर वयस्क माणसं होते, लहान मुलं पण कपाळाला हात मारून घेतात की काय बोलतायत, कुठल्या तरी बाष्कळ विनोद करायचे, शाब्दिक कोट्या करायच्या, इतर पक्षाच्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा उपमर्द करायचा आणि देवेंद्र फडणवीसांचं त्यांच्या वजनावरनं किंवा आता कदाचित राज ठाकरेंचं वजन देवेंद्र फडणवीसांपेक्षा जास्त झालं असेल, पण अशा प्रकारे उपमर्द करायचा म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात, तुम्ही एका संपत आलेल्या पक्षाचे सर्वात मोठे नेते आहात, पण तुम्ही अशा प्रकारचे विनोद करता. पण ते उद्धव ठाकरेंचं कायमच तो कच्चा दुवा होता आणि त्याच्यासाठीच मनसेला सोबत घेतलं होतं. ज्या वेळेला मनसेचं इंजिन धावलं होतं तेव्हा आपल्याला आठवत असेल राज ठाकरेंच्या सभा जवळपास सगळ्या टी व्ही चॅनलवर त्या कव्हर केल्या जायच्या, लाईव्ह दाखवल्या जायच्या. लाईव्ह दाखवल्यानंतर पुन्हा एकदा ते भाषण दाखवलं जायचं आणि ते भाषण दाखवून झाल्यावर त्याच्यानंतर त्याच्यावर महाचर्चा वगैरे आयोजित केली जायची आणि म्हणजे एकच गोष्ट तीन वेळेला लोकांच्या डोक्यात शिरण्याच्या दृष्टीने तेव्हा प्रयत्न व्हायचे. आता राज ठाकरे सभाच घेत नाहीयेत. बघा, अख्ख्या प्रचार काळात बहुतेक त्यांची एकच सभा आहे आणि ती छत्रपती शिवाजी पार्कमध्ये किंवा शिवतीर्थावर वगैरे, अजूनही ते नक्की नाही आहे, पण अकरा तारखेला ती सभा आहे असं म्हटलं जातं. आणि ठीक आहे, सभा तुम्ही कमी घ्या, पण पत्रकारांशी बोलतानाही राज ठाकरे म्हणतात की सगळं काय आत्ताच बोलू का, अजून प्रचार सुरू व्हायचा आहे, प्रचारात त्याच्यासाठी थांबा, म्हणजे तेव्हा तुम्हाला खाद्य मिळेल. बघा, लोकांच्या मनात कुठलीही गोष्ट आत जाण्यासाठी तीन वेळा चार वेळा ऐकली, वेगवेगळ्या स्रोतातनं ऐकली, मनावर बिंबली गेली तर त्याचा परिणाम होतो. इथे अजून राज ठाकरे कुठल्याच विषयावर बोलत नाहीयेत. बोलण्यासारखं त्यांच्याकडे अवघड आहे, कारण गेली काही वर्ष महापालिकेतल्या भ्रष्टाचारासाठी ते उद्धव ठाकरेंवर टीका करतायत. बाळासाहेबांचं नाव वापरलं पण त्यांचे विचार मातीत मिळवल्याबद्दल ते उद्धव ठाकरेंवर टीका करतात. म्हणजे फक्त एक मुद्दा हाच आहे की भाजपची सत्ता महापालिकेत येता कामा नये. भाजपा चांगला आहे वाईट आहे मला माहिती नाही, पण केंद्रात, राज्यात आणि महापालिकेत सत्ता आली की मग तुम्हाला एक पर्याय हवा असतो, तो पर्याय तुमचा राहत नाही. आणि म्हणून बाकी कुठलाही विचार करू नका, फक्त केंद्रात आणि राज्यात भाजप असल्यामुळे महापालिकेत नको या विचारासाठी भाजपाला मतदान करू नका, एवढा एकच मुद्दा राज ठाकरेंकडे. कारण बाकी सगळे मुद्दे आतापर्यंत ते भाजपाच्या सोबत असोत, भाजपाच्या विरोधात लढत असोत, ते उबाठा सेने विरुद्ध प्रचार करत होते. आणि त्यामुळे तसं बोलण्यासारखं काही नाहीये की महापालिका कशी चांगल्या प्रकारे चालवली गेली असं आज जर ते म्हणले तर वर्षभरापूर्वी जेव्हा महापालिका तशीही बरखास्त झाली होती तेव्हा ती अत्यंत वाईट पद्धतीने चालवलं गेलं आणि मग वर्षभरात असा काय बदल घडला की ती चांगली चालवली, म्हणजे गेल्या वर्षभरात ती उबाठा सेनेच्या हातात नाहीच आहे. हे कदाचित राज ठाकरेंच्या मर्यादा असतील, पण राज ठाकरेंनी काय करायला होतं तर राज्याच्या इतर महापालिकांमध्ये जाऊन, म्हणजे त्यांना काही उबाठासारखं टेन्शन नाहीये, उबाठांना महापालिका राखणं हे टेन्शन आहे आणि त्यामुळे त्यांनी मुंबईत आपली शक सगळी ताकद मुंबईत लावणं, मुंबईच्या बाहेर न पडणं समजू शकतो. पण राज ठाकरेंनी कुठेही जाऊन भाषण केलं असतं तरी ते टी व्हीच्या माध्यमातून राज्यात इतरत्र गेलं असतं. पण राज ठाकरे आपले पत्ते उघडत नाही आहेत आणि त्याच्यामुळे असं होतंय की कुठेतरी ज्या सर्वेक्षणातनं आकडे समोर येतात, आणि ही सर्वेक्षणाची गरज नाही आहे, जे तुम्हाला रस्त्यात फिरताना जाणवतंय, मनसेबाबत असा काही उत्साह असल्याचं जाणवत नाही आहे. मनसेचे कार्यकर्तेही कशा प्रकारे कार्यकर भाजपा आणि शिवसेना बळजबरी करून कार्यकर्त्यांना फॉर्म मागे घ्यायला लावत आहे वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी करतात. जर उबाठा सेनेला महापालिकेवर सत्ता मिळवायची असेल, जाऊ दे सत्ता मिळवणं दूर ठेवू द्या, किमान सत्तर ऐंशी जागा मिळवून एक तगडं आव्हान उभं करायचं असेल, जो कोणी सत्तेवर येईल, म्हणजे भाजपा शिवसेना येईल, शिवसेना भाजपा येईल, जे काही, तर तरी सत्तर ऐंशी जागा तर उबाठा सेना आणि मनसेला मिळणं आणि त्याच्यातल्या चाळीस पन्नास जागा उबाठा सेनेला मिळणं आवश्यक आहे. पण ते करायचं तर राज ठाकरेंची तोफ दिवसातनं एकदा तरी धडाडली पाहिजे, तर ती शक्यता होती. पण राज ठाकरे थंड आहेत आणि त्याच्यामुळे मुस्लिम मतांमध्येही चलबिचल आहे. जर राज ठाकरे बोलले असते आणि म्हणले असते की म्हणजे ज्या मुसलमानांच्या मता मनात जी एक शंका आहे की राज ठाकरे सोबत आल्याने उबाठा सेनेचा मुस्लिम मुद्द्यांवरचा पाठिंबा कमी होईल का, तर त्या शंकेचं निरसन करणं आवश्यक आहे की काय फरक पडत नाही, घाबरू नका मुसलमानांनी, मी सोबत असलो तरी काही घाबरायचं कारण नाही. आणि त्यामुळे मुस्लिम मतंही पूर्ण सर्वार्थाने उबाठा सेना आणि मनसेकडे जाताना दिसत नाही आहेत. मराठी मतं फार काही वाढल्याचं चिन्ह नाही आहे. अमराठी मतं तर एक गठ्ठा भाजपाच्या बाजूने जाणार आहे. आणि कदाचित निवडणुकांनंतर ही गोष्ट उबाठांच्या लक्षात येईल की राज ठाकरेंना सोबत घेणं हा आपल्याला मास्टर स्ट्रोक वाटत होता, पण प्रत्यक्षात हाच निर्णय उबाठाचा सगळ्यात जास्त घात करणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.